वनदाव्यांचे प्रमाणपत्र तत्काळ मिळावे,जन्म नोंदणी करावी असे विविध मागण्यासाठी आज नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बिरसा फायटरच्या वतीने ठिय्या आंदोलन. सविस्तर वृत्त असे की आज दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बिरसा फायटरचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा यांच्या नेतृत्वाखाली ठिय्या आंदोलन करण्यात आला. सदर निवेदनात नमूद करण्यात आले होते की तळोदा तालुक्यातील बिलीपाडा येथील एकवीस मजूर वनदाव्यांचे प्रमाणपत्र तत्काळ मिळावे, जन्म नोंदणी करावी, पाणी, रस्ता, शाळा, अंगणवाडी असे विविध मागण्यासाठी आज नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. सदर निवेदन निवासी उपजिल्हाधिकारी हरीश भामरे यांना देण्यात आले आहे. यावेळी बिरसा फायटरचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, राज्य अध्यक्ष गोपाल भंडारी, गणेश खर्डे, किरण सुळे, जलिंदार पावरा, सुभाष पावरा व मोठ्या संख्येने कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते.
ये आझादी झूठी है. आज स्वातंत्र्याची अठ्ठ्याहत्तर वर्षे झाली तरीसुद्धा आमच्या आदिवासी बांधवांची साधी जन्ममृत्यूची नोंद होत नाही. ती जन्ममृत्यूची नोंद व्हावी. बिलीचापडा येथील लोकांना अनेक मूलभूत सुविधांपासून वंचित ठेवण्यात आलेलं आहे. त्यांना शाळा नाही, घर नाही, जमीन नाही, रस्ता नाही, वीज नाही, अंगणवाडी नाही. या मागणीसाठी हे आंदोलन आम्ही सुरू केलेलं आहे. या बिलीचापडा या गावातील मंजूर वनदावे गेल्या पाच वर्षापासून वन जमीन खात्यातील हर्षल सोनार या एका कर्मचाऱ्याने लपवून ठेवलेले आहेत. ते वनदावे त्यांना तात्काळ देण्यात यावेत, त्यांची प्रमाणपत्र तात्काळ देण्यात यावी आणि शहादा तालुक्यातील एकूण पंधरा गावातील जे प्रलंबित वनदावे आहेत ते वनदावे तात्काळ निकाली काढावेत या मागणीसाठी आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी आम्ही बिरसा फायटर नंदुरबार संघटनेतर्फे हे ठिय्या आंदोलन छेडलेलं आहे. आमच्या मागण्या जर पूर्ण केल्या नाहीत तर आम्ही रास्ता रोकोसुद्धा करू. यापुढे तीव्र असं आंदोलन आम्ही छेडणार आहोत.